तर फायनली मित्रांनो, आम्ही शेतीवर पोहोचलो. आणि मित्रांनो, मी जेव्हा घरी होती, आमच्या घरी लहानपणी मी कधी असं चिखलमध्ये कधी असं बाहेर नाही गेलो, पण आता मला करायला खूप मज्जा येते.
चल रे भावा, चल लवकर, नाही तर पॅन्ट मध्येच व्हायची.
हमरा केस पडते है. हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझा नवरोबा YouTube चॅनलमध्ये. आणि आज काय करायचं आहे तेच माहीत नाही, असं ब्लॉग बनवते मी. तुम्ही इकडचं आज तुम्हाला मी दाखवते इकडचं वातावरण, हे बघा. आणि आजचा ब्लॉग काय मी तुम्हाला सांगते. मी, माझी आई आणि माझी आई म्हणजे माझी सासू आई आणि माझे बाबा, आम्ही तिघं जाने वाले है खेत में. आलूचं पण पानं इकडे आलंय, तो तुम्हाला माहीत असेल आलूवडी करतात. आणि और निलेशला पण माहीत नाहीये, मी तुम्हाला दाखवते परत. माझा नवरा अजूनही झोपलाय, काय करू याचा काय समजत नाही.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का.
दाखवते मी तुम्हाला. आहो आहो, ऐकता का? <laughs> काय करताय? उठा ना, अजून झोपताय तुम्ही? हा, उठा ना. कशासाठी उठवते माहितीये का? ओ जरा पाय इकडे करा, पाय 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 इकडे करा, पाय. अच्छा अच्छा, इकडे इकडे दिसतंय ना? हा. अरे उभा ठेवा ना. हा. तर हमरा केस पडते है.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
हे मुझे लगा इधर. चला मग, हे पण उठले ना अजून. आणि माझे पण थोडे काम आहे, ते मी करून घेते. तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, आई पण भाकरी भुजते का माहिती का? का म्हणून की मला ब्लॉग करायचं होतं. आई बोलली तर तुझा करून घे, मी थोडा भाजते. आता मी जाते भाजायला भाकरी. टाडा! <laughs> एवढं झालंय आईचं भाकरी भुजून. ती एक दोन, आता बाकीचं राहिलेलं भाकरी मी करणार आहे.
हा, तू कपडे धुय.
हा, कपडे
कपडे धुय पटपट पटपट धुय, आपल्या शेतात जा असा.
शेतावर ना? चालेल, मग मी कपडे धुवून घेते मी.
मी लिहायला होते. हा, पटपट.
हा. आहो ऐका ना, आई म्हणते निलेशला उठव, हे करायचंय, हे काय म्हणतात त्याला, ते रेती रेती. हा हे बघा, रेती रेती बोल आई बोल.
काय बोलू आता, काय बोलू शकत नाही. तर मित्रांनो, आई बोलली की मी भुजते भाकरी, तू बाकीचे जे काम आहे ते करून घे, मग मी कपडे वगैरे धुवून घेते, मग आम्हाला लवकर जायचं आहे शेतात काम करायला. मराठी बोलली मी? अय्यो, आली आली, येणार येणार, कसं नाही येणार मराठी. चालेल मग. हे इकडे वॉशिंग मशीन आहे, मी कपडे धुवून घेते आणि व्हिडिओ असंच कंटिन्यू करा.
गुड मॉर्निंग गाईज. आज जरा लवकर नाही उठलो, कारण का रात्रभर एडिटिंग करत होतो ब्लॉगची. नाही बघा, याचं काम चालू, असंच काम कर आणि पुढे जा. तर मित्रांनो, मी पण पटापट जातो बायकी घेऊन. समजले असेल कुठे, लय जोरात आले. उचल रे भावा, चल लवकर, नाही तर पॅन्ट मध्येच व्हायची.
चप्पल इकडून घे कोणती पण, माझी घे ही वाली. हे बघ, माझी चप्पल घालून जाणार. काय बोलू या माणूस आता. म्हणून रात्र एवढं खायचं नाही. आणि ना जोरात प्रेशर आली ना तभी ही उठते है ये जाने के लिए बाथरूम को. आणि माझं पण सगळं काम करून झालंय आणि ताईसोबत पाणी आणायला पण जायचंय विहिरीवर. आणि हे बघा, काम करत करत आता मला लागलंय हातावर.
पाणी उघडला, पाणी हवा, पाणी हवा.
आहो आले आहेत हे बघा, आणि त्यांना लावते मी कामाला. ऐका ना, <laughs> हे चटकी, हे जरा पाणी फेकून द्या मला.
तेच काम आहे.
घ्या घ्या, हे घ्या लवकर.
अरे जा, कपडे तर घालू दे.
त्यात काय, तुम्ही बाथरूमला असंच गेले आणि आता कपडे पाहिजे का?
जोरात आली होती बाई.
वा वा वा, काय बंडी आहे, काय बंडी आहे.
रात्री खायचं नाही सोडायचं.
<laughs> ए, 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 हे बघ, हे पाणी आहे ना एवढं फेकून ये ना, वॉश फेकून या ना.
काय करायचं?
मशीन लावते जागेवर. व्हेरी गुड.
सोड, जाऊ दे, मदत करी तू, ना तर रडत बसशील, हाताला लागलाय वाटत तुझे.
करी तू. अरे निमरा का पानी है वो. डिब्बा फूटा ना आपको पड़ूंगी. जमीन पे फेंकना उधर. क्या गंदा है.
बॉडी बोलली की काय खात जा, खातो की असा पळायला लागतो. आणि बॉडी आहे आपली आणि बोलतो सुकले पण मग खायचं नाही, पादायचं नाही, काय करायचं? दाखव तर.
बता रहे तो प्यार से तो ऐसा करो ना.
आता बता रे तो दाखव माल.
दाखव माल.
बघू.
मग
अरे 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 अरे. का दिवस आ गए इसके, काय सांगायचं.
ये तुमचीच लँग्वेज बोला तुम्ही. हा, तुम्हाला नाही जमणार.
काय दिवस आला याच. आता आता लागलाय बोटाला, मग गुडघ्याला, मग डोक्याला, मग चल पटापट काम करून घेऊ. आणि काय करायचे आज?
काय मी सांगते तुम्हाला आज काय करायचंय ते. आईला येऊ द्या पहिला, नाहीतर आई बोलली तुम्ही करा टाइमपास भाकरी सारखा कसं बोलत होती आई, परत तेच बोलणार नाही तर. थांबा
तर चला मग व्हिडिओ असाच कंटिन्यू करा.
चला आता आहो पण मला मदत करताय.
जा तू पाणी आणायला जा, सिम्मीला पण पाणी आणायला जायचे, तर तुझं पाणी घेऊन ये. आणि आई आली आता, बकरं होते आमची, बकरं आहेत दोन, तर ते चारायला पाठवून आले. तर तिच्या पण हाताला लागलेलं आहे, बघू आता बँडेज लावून देतो सगळ्यांना.
व्हिडिओ काढताय तुम्ही.
आईच्या पण बँडेज लावू. चल जा जा पाणी भरून या, जा जा निघा. हा. तर मम्मीच्या आणि सिम्मीच्या पण दोघींच्या हाताला लागलाय आज, रक्त येतोय काम करताना. आणि सिम्मी मम्मी पप्पा ते जाणार आहे शेतावर, पप्पा गेलेत पुढे, तर आई आणि सिम्मी आता जाईल थोड्या टायमाने. आता मी पण फटाफट फ्रेश होतो, नाश्ता करून घेतो आणि मग भेटतो.
तर मित्रांनो आमचा पाणी भरून झालेला आहे, तुम्ही बघू शकता एवढे हंडे आम्ही लोक भरलेले आहे. आणि इकडे एक हंडा होता तो निलेशनी घेऊन टाकला आंघोळीसाठी. काय बोलायचं आता या माणूस, काय बोलू आता. हा नाही तर असं देईन ना एक.
मला माहिती नव्हतं ते प्यायचं पाणी, मी एक अंडा घेतला, आई ओरडत होती.
मग नाही तर काय. चला आता जाऊ द्या, पाणी झालं आमचा. आणि माझी फेवरेट भाकरी आणि सुकट बनली आहे, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, हा माझी फेवरेट भाकरी आणि सुकट, आणि मी मस्त खाणार आहे आता, खूप भूक लागली आहे. काय
मला पण आवडते, ठेव नाही तर मार खाशील.
काय हे बघ, आंघोळ करून सोडण्यापेक्षा मेरे को खाणे नाही दे रे. तर पटापट मी पण आता नाश्ता करून घेते आणि आई सोबत जायचंय मला पण शेतात राब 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 बेनायला.
बेनायला
A few moments later.
तर मित्रांनो आमचा नाश्ता करून झालेला आहे आणि आहोची पण आंघोळ झाली आहे, ती पण नाश्ता करायला बसली आहे.
तो
<laughs> तो पण नाश्ता करायला बसले. तर मी आणि आई पुढे जा रहे हैं, ये आएंगे मागे से. ओके, तर आपण भेटूया आपण तिकडच कुठं शेतावर भेटूया.
ते चुलीसाठी फाट्या आणते घरामध्ये. ही आमची चूल आहे इथे, यावरती आम्ही जेवण बनवतो. ते बघ भात शिजतोय आणि ह्या फाट्या सुक्या.
तर फायनली मित्रांनो, आम्ही शेतीवर पोहोचलोय. तुम्ही बघू शकता, मला खूप चांगलं वाटतंय. आणि इकडे बघू शकता तुम्ही की किती छान राप निघालाय आणि आई सोबत आहे आणि एवढा इकडे राहिलाय ते आपण काढून घेतोय. हे बघा, तुम्ही बघू शकता इकडे हा पूर्ण आई आणि मी गवत, आजूबाजूला गवत होते ना, ते काढायचं होतं, त्याला राब बेन्नी म्हणतात. ते एवढं आपण काढून घेतलं आणि इकडचं राहिलंय मी तुम्हाला दाखवते. या या या. आणि मला पण काय शेतीचा एवढा नॉलेज नाहीये, आई मला सांगते आणि बाबा पण, बाबा जसं बोलते तसं मी करते. आता आई मला शिकवते की गवत कसं काढायचं, ते मी शिकली. आता तुम्ही बघा, असं काढायचा, असं काढायचा.
हा, तोडू नको ना.
आणि हा राब बेनून घेते, पुरा गवत काढून घेते. मग का काढतात राब बेन्नी का करतात मी तुम्हाला नंतर सांगते. व्हिडिओ असंच कंटिन्यू करा, आम्ही पटापटा हे काम करून घेतो. तर मित्रांनो, पाऊस आला होता खूप, मी खूप मज्जा केली इकडे इकडे तिकडे पळत होती. आणि महत्वाची गोष्ट, राब बेन्नी क्यू करायला पाहिजे ते मी तुम्हाला नंतर सांगते. मी तोपर्यंत हे एवढं गवत आहे हे मी काढून फेकते. आणि चला.
झाले आपला बराच सामान डोक्यात घाल. देशी
आई, राब बेन्नी काय करता, का करतात?
मग गवत होतो ना त्या.
हा, गवत.
राब नाही बेलला गवत होतो मग.
हा, मग हे काढण्याचं हे हा का असता?
चोख राहतो. गवत काढला का चोख राहतो राब.
हा, सोप म्हणजे क्लीन, साफसफाई.
हा, साफसफाई.
साफसफाई करणं खूप महत्वाचं आहे, कारण हा ह्याला काय म्हणतात, हा भात खराब नाही झालं पाहिजे, म्हणून पटापट करून घेते. आणि परत पाऊस पडलाय, पाऊस आलाय आणि माझा निघालाय टेप, टेप नाही बँडेज पट्टी. तर बघू, करूया हळूहळू. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता किती पाऊस येत आहे आणि मला खूप मजा येते. आई बोलते की डोक्यावर काहीतरी घे, छत्री वगैरे घे, पण मला नको आहे, कारण की गावातलं असं वातावरण, असं काय म्हणतात याला, लाईफ एन्जॉय हा मला खूप आवडायला लागलाय खूप. आणि आई म्हणते की मला ताप येणार आहे ते असं तसं, पण मला भिजायचं आहे. आणि तुम्हाला तुमको हमको देख के समझ गया होगा की मला किती मजा येते. आणि गावाकडातली लाईफ सगळे के नसीब में नहीं होता है. गावातली लाईफ सगळ्यांच्या नशिबात नसतं. तर व्हिडिओ असंच कंटिन्यू करा आणि माझी मज्जा बघा. हा गावाकडचा रेनकोट आहे की आईने बांधलाय डोक्यावर. Adivasi लोक पिढी दर पिढ्या म्हणजे हेच वापरतात रेनकोट. आणि आता निघालाय ते आपला पॅन्टकोट. आणि हे बघा असला रेनकोट. आणि ते आपले असतात छत्री आणि आपले रेनकोट, त्याच्यापेक्षा हा 10 नाही 100 पटीने चांगला आहे हा रेनकोट, माणसाला भिजवत नाही. आणि तुमच्याकडे पण कशी शेती असं गवत उखाडके फेकते हे ते कमेंट मध्ये सांगा सांगा. आता मी पटापटा हे सगळं काढून घेते गवत. आणि राबबेंनी का करतात, का करायचं गरजेचं आहे ते मी तुम्हाला नंतर सांगते. तर भेटूया. आणि मित्रांनो, मी जेव्हा घरी होती, आमच्या घरी लहानपणी मी कधी असं चिखलमध्ये कधी असं बाहेर नाही गेलो, पण आता मला करायला खूप मज्जा येते खरंच. आणि हे मला खूप आवडतं असं घास काढायला. तर मित्रांनो या, मी तुम्हाला दाखवते की आम्ही हे एवढं पूर्ण गवत काढून कुठं फेकलं, मी तुम्हाला दाखवते. इकडे पूर्ण गवत होता, हे पूर्ण काढला असं आम्ही लोक, मी आणि आई. बाबा तिकडे गेले खालती. थांबा हा, इकडे खूप चिखल झालाय, तुम्ही बघू शकता पाय किती आत जात आहे. या इकडे बघा, अर्धा इकडे फेकलंय इकडे. आणि इकडे बघा, हे आलूचं पान पण आलंय शेतामध्ये. ते आलू वडी करतात, तुम्हाला माहितच असेल. मला आलू वडे बनवताना ब्लॉग पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा. आणि इकडे बघा, हा पूर्ण आम्ही लोक काढून फेकला. इकडे पूर्ण गवत होता, इकडे हा पूर्ण इकडे गवत होता मित्रांनो. हे पूर्ण आम्ही आई आणि मी मिळून इकडे आम्ही काढून ठेवलं एवढा. आणि थोडासा राहिलाय तिकडचा, हे बघा तुम्हाला दिसत असेल, थोडासा राहिलाय ते तेवढा मी आणि आई काढून घेते, मग भेटूया आपण.
A few moments later.
तर मित्रांनो, फायनली आमचं राब बेन्नी करून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि इकडे आई आणि मी पावसात भिजून खूप काय म्हणतात त्याला, दमले. आणि मी तुम्हाला दाखवते.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा पूर्ण गोलपट्टा गवतानी भरलेला होतं. आई आणि मी आम्ही दोघं मिळून हा पूर्ण गवत काढून फेकला, कारण की ते पेरलेला राब खराब होऊ नये म्हणून हा पूर्ण गोलपट्टा मी आणि आई आम्ही दोघं मिळून साफ करून टाकला.
तुम्ही बघितलं असेल, हे पूर्ण राब बेरणी करून झालं आहे. आणि मी आणि आई पावसात खूप म्हणजे भिजलेले आणि घरी जाऊन फ्रेश होते. आणि राब बेन्नी का करतात, का करणं गरजेचं आहे ते मी तुम्हाला फ्रेश होऊन घरी सांगते. ओके, तर भेटूया आपण. तर मित्रांनो, माझं फ्रेश होऊन झालेलं आहे आणि जेवण पण झालं करून. तुम्ही इकडे बघू शकता, ऐ माकड हा एडिटिंगला बसलाय, एडिटिंग करतोय. आणि मला तुम्हाला सांगायचं होतं की राब बेन्नी का करतात, का करणं गरजेचं आहे ते ते आणि मला आईबाबांनी सांगितलंय राब बेन्नी का करतात आणि का करणं गरजेचं आहे ते मला आईबाबांनी सांगितलं होतं. पण तुम्हाला पण माहिती आहे माझी मराठी कशी आहे, पण मला बोलायला जमणार नाही. बाबा बोलतील, सांगतील बाबा का करणं गरजेचं आहे ते.
यावर्षी शेतामध्ये तण जास्त झाला आणि ते तण जर काढलं नाही तर भात होणार नाही, म्हणून हे तण काढणं म्हणजे साफसफाई करणं, बेरणी करणं, गवत काढणं गरजेचे आहे. हे दरवर्षी म्हणजे तण काढावा लागतो तरच भात तयार होतो चांगल्या प्रकारे.
तर तुम्हाला समजलंच असेल की का करणं गरजेचं आहे राब बेन्नी. तर व्हिडिओ आपण इकडंच एंड करू आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की असंच आमचा नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. Bye bye.